नमस्कार, मी प्रमोद, स्वागत करतो सर्वांचं प्राधान्य न्यूज मध्ये. तर मंडळी, कालच निवडणूक आयोगाकडनं एक पत्रकार परिषद घेण्यात आलेली होती आणि त्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत, त्यांच्या ज्या तारखा ज्या आहेत त्या खरं तर काल निवडणूक आयोगाकडनं जाहीर झालेल्या आहेत. म्हणजेच दहा नोव्हेंबर ते सतरा नोव्हेंबर पर्यंत उमेदवारांना त्यांचे जे अर्ज जे आहेत ते दाखल करण्यात येणार आहेत. त्यानंतर दोन डिसेंबर रोजी मतदान जे आहे ते होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी तीन डिसेंबरला लगेच मतमोजणी जी आहे ती केल्या जाणार आहेत. तर मंडळी, कोपरगावमध्ये नगराध्यक्ष पदाची जी निवडणूक आहे, जी लढत जी आहे ती चौरंगी आणि पंचरंगी सुद्धा होऊ शकते असं सुद्धा सूत्रांच्या माहितीनुसार सांगण्यात येत आहे. तर त्याला कारणही असंच आहे की कोपरगावमध्ये काळे गट आहे, कोल्हे गट आहे, या प्रति या दोन्ही गटाकडनं एक एक नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार जो आहे तो दिला जाईल. त्याचबरोबर उबाठा गटाकडनं सुद्धा उमेदवार जो आहे तो दिला जाणार आहे. त्याचबरोबर काही दिवसापूर्वी जो शिंदे गट आहे त्यांच्यामध्ये जे पक्षप्रवेश झाले होते, तर त्यांच्याकडनं त्यांनी त्या प्रेसमध्ये असंही सांगण्यात आलेलं होतं त्यांच्याकडनं की महायुती जी आहे ती महायुती म्हणून जर नाही लढली तर शिंदे गट कोपरगावमध्ये स्वबळावरती तयारी करेल आणि आम्ही आमचं पॅनल सुद्धा जे आहे ते लढण्याची तयारी करत आहोत. त्याचबरोबर दोन दिवसांपूर्वी असंही सांगण्यात आलेलं होतं संदीप वरपेंकडनं, कोपरगावमध्ये जर महाविकास आघाडी म्हणून जर नाही लढली तर प्रत्येक पक्ष जो आहे त्यांना ज्याचा त्याचा पक्ष जो आहे तो मोठा करायचा आहे, त्यामुळे प्रत्येक पक्ष जो आहे तो स्वतंत्र लढेल. जर महाविकास आघाडी जर महाविकास आघाडी म्हणून जर नाही लढली तर राष्ट्रवादी शरद पवार काँग्रेस पक्ष जो आहे तो सुद्धा स्वतंत्र लढेल असंही त्यांच्याकडनं सांगण्यात आलेलं होतं. तर त्याचबरोबर मंडळी, अपक्ष सुद्धा जे आहेत ते दोन तीन अपक्ष जे आहेत, तर सध्या जर आपण जर बघितलं तर कोपरगाव नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष विजयरावजी वाढणे यांनी सुद्धा काही दिवसापूर्वी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांच्याकडे सुद्धा त्यांनी लेखी जो आहे तो अर्ज पाठवलेला होता आणि त्याद्वारे त्यांनी निवेदन दिलेलं होतं की मला जी उमेदवारी आहे ती मिळावी. पण सध्या जे चित्र जे आहे ते तसं जरी जर नाही झालं किंवा त्यांनी आपल्याला सुद्धा प्राधान्य न्यूजच्या मुलाखतीत त्यांनी सुद्धा असंही सांगितलं होतं की जर मला तशी उमेदवारी जर दुर्दैवाने नाही मिळाली तर मी अपक्ष म्हणून लढेल. त्याचबरोबर कोपरगावमध्ये गेल्या काही दिवसांपासून जे दीपक वाजे जे आहेत ते सुद्धा जनतेमध्ये सक्रिय झालेले आहेत आणि त्यांनी त्यांचा प्रचार जो आहे तो सुद्धा त्यांनी सुरू केलेला आहे. तर या प्रकारे कोपरगावमध्ये जी लढत आहे मंडळी ती चौरंगी आणि पंचरंगी होऊ शकते. त्यानंतर मंडळी, आता प्रत्येक पक्षाकडनं जी वेगवेगळी जी नावं आहेत ती समोर येत आहे, तर कोणत्या पक्षाकडनं कोणती नावं समोर येत आहे, कोणत्या गटाकडनं कोणती नावं समोर येत आहेत हे आपल्याला बघणं महत्वाचं ठरेल. तर मंडळी, आपण जर कोपरगावमध्ये जर काळे गटाच्या दृष्टीने जर विचार जर केला तर काळे गटाकडनं प्रामुख्याने चार ते पाच जी नावं जी आहेत ती आपल्या समोर येत आहे. तर पहिलं नाव जे समोर येत आहे ते सुनील गंगोले यांचं. तर तर सुनील गंगोले यांना सुद्धा नगराध्यक्ष पदाची जी उमेदवारी आहे ती मिळावी यासाठी सुद्धा त्यांचे प्रयत्न जे आहेत ते चालू आहेत असंही बोलल्या जात आहे. त्याचबरोबर दुसरं नाव जे समोर येते ते मंदार पहाडे हे सुद्धा अनेक दिवसापासून नगराध्यक्ष पदाची जी तयारी आहे ती करत आहे आणि त्यांना सुद्धा वाटतंय की नगराध्यक्ष पदाची जी उमेदवारी जी आहे ती काळे गटाकडनं राष्ट्रवादीकडनं मला मिळावी, यासाठी सुद्धा मंदार पहाडे जे आहे ते अनेक दिवसापासून प्रयत्न करताय. त्यानंतर काळे गटामध्ये तिसरं नाव जे आहे ते समोर येत आहे, मंदार पहाडे यांच्या मातोश्री जे आहेत त्यांना सुद्धा उमेदवारी मिळावी यासाठी सुद्धा मंदार पहाडे यांच्याकडनं जे प्रयत्न जे आहेत ते केले जात आहेत. त्यानंतर मंगेश पाटील हे सुद्धा कोपरगाव नगरपालिकेचे नगराध्यक्ष सुद्धा राहिलेले आहेत.
त्यांच्याकडनं सुद्धा जे आहे ते काही प्रयत्न केले जात आहे. आतापर्यंत त्यांच्याकडून माध्यमांना याबद्दल कुठलीही जी प्रतिक्रिया आहे ती मिळाली नाही. तर येणाऱ्या काळात तर त्यांना कोणत्या पक्षाकडनं उमेदवारी दिली जाते किंवा ते स्वतंत्र किंवा ते स्वबळावरती लढतात हे सुद्धा आपल्याला पाहणं महत्वाचं ठरेल. त्यानंतर मंडळी, आपण जर कोल्हे गटाच्या दृष्टीने जर विचार जर केला तर कोल्हे गटामध्ये सध्या तीन ते चार नावं जी आहेत ती सध्या चर्चेत आहे आणि सूत्रांच्या माहितीनुसार असंही कळतंय की प्रत्येक उमेदवारांचे इंटरव्ह्यू जे आहेत ते झालेले आहेत, पण कोल्हे गटाकडनं अद्यापही कोणता उमेदवार समोर येईल याची जी माहिती आहे ती समोर आली नाहीये. तर सूत्रांच्या माहितीनुसार मंडळी असंही कळतंय की परागजी संधान यांना मागे सुद्धा उमेदवारी मिळाली होती. आता सध्या सुद्धा त्यांच्याकडनं नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीसाठी जे प्रयत्न जे आहेत मंडळी ते त्यांच्याकडनं केले जात आहे. त्यानंतर वैभव आढाव यांचं सुद्धा नाव जे आहे ते समोर येत आहे. वैभव आढाव यांच्याकडनं सुद्धा उमेदवारीसाठी प्रयत्न केले जात आहे असं सुद्धा सूत्रांच्या माहितीनुसार कळतंय. तर त्यानंतर मंडळी तिसरं नाव म्हणजे कोल्हे गटाकडनं आर डी सोनवणे हे सुद्धा कोपरगाव नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष म्हणून राहिलेले आहेत. तर यावेळी त्यांच्याकडनंही सुद्धा कोल्हे गटाकडनं उमेदवारी मिळेल यासाठी त्यांच्याकडनंही सुद्धा प्रयत्न केले जात आहे असंही सुद्धा सूत्रांच्या माहितीनुसार जी माहिती जी आहे ती समोर येत आहे. आणि असंही सांगण्यात येते की कोल्हे गटाकडनं या काही जे सर्व इच्छुक उमेदवार जे आहेत नगराध्यक्ष पदासाठी यांचे जे इंटरव्ह्यू जे आहेत ते घेण्यात आलेले आहेत. जे बीजेपीचं जे पार्लमेंटरी बोर्ड आहे कोपरगावमधील त्यांच्याकडनं त्यांचे जे इंटरव्ह्यू जे आहेत ते घेण्यात आलेले आहेत. त्यानंतर मंडळी आपण जर बघितलं तर कोपरगावमध्ये उबाठा गटाकडनं दोन नावं जे आहेत ते प्रामुख्याने सातत्याने समोर येत आहे. तर त्यामधील पहिलं नाव म्हणजे जे राजाभाऊ झावरे यांच्याकडनं सुद्धा उबाठा गटाकडनं उमेदवारी मिळावी यासाठी त्यांच्याकडनं प्रयत्न केले जात आहेत आणि अनेक दिवसापासून ते जनतेमध्ये सक्रिय आहे आणि त्यांनी त्यांचा प्रचार जो आहे तो सुद्धा त्यांनी सुरू केल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. त्यानंतर मंडळी जे दुसरं नाव जे समोर येत आहे उबाठा गटाकडनं सौ सपनाताई भरत मोरे हे सध्या कोपरगावमध्ये जे दोन इच्छुक उमेदवार जे आहेत यांची नावं जी आहेत ती सध्या समोर येत आहे सूत्रांच्या माहितीनुसार. तर सौ सपनाताई भरत मोरे यांच्याकडनं सुद्धा नगराध्यक्ष पदासाठी उबाठा गटाकडनं उमेदवारी मिळेल यासाठी सुद्धा त्यांच्याकडनं प्रयत्न जे आहेत ते केले जात आहे. तर मंडळी शिंदेगट शिवसेना यांच्याकडनं सुद्धा एक नाव जे आहे ते लवकरात लवकर समोर येईल, पण अद्याप त्यांचा जो उमेदवार जो आहे तो अद्याप त्यांच्याकडनं गुलदस्त्यात ठेवण्यात आलेला आहे. तर मंडळी यानंतर जर आपण जर बघितलं की राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष यांच्याकडनं सुद्धा जो उमेदवार जो आहे तो दिला जाऊ शकतो. तर मंडळी काळेगट आणि कोल्हेगट यांच्या सूत्रांच्या माहितीनुसार असंही कळतंय की कोपरगावमध्ये काही काही दिग्गज जे मंडळी आहेत त्यांच्यासोबत बंद दाराआड जी चर्चा जी आहे ती मागील काही दिवसामध्ये झालेली आहे, पण सातत्याने ते उमेदवार कोण आहेत ते आपल्याला अद्यापही त्याचा खुलासा जो आहे तो झालेला नाहीये. पण मंडळी आता आपण सध्या जे नावं जे आहेत ते प्रत्येक पक्षाकडनं जे सांगितलेले आहेत त्या नावांवरती कधीही कुठल्याही प्रकारचे जे आहे तो शिक्का जो आहे तो मुहूर्त केला जाऊ शकतो. तर सूत्रांच्या माहितीनुसार त्याचबरोबर एक प्राधान्य न्यूजचा सर्वेनुसार यानुसार आपण जे सध्याचे नावं जे आहेत ते सांगितलेले आहेत त्या नावांवरती कधी कोणत्याही क्षणी जो शिक्का जो आहे तो मुहूर्त केला जाऊ शकतो की कोणत्याही गटाकडनं या व्यतिरिक्त आणखी काही नाव जे आहे ते मध्ये आणलं जातं आणि त्यांना उमेदवारी दिली जाते, याकडे आपल्याला बघणं खूप महत्वाचं ठरेल. प्राधान्य न्यूजसाठी प्रमोद पवार, कोपरगाव.